येत्या लोकसभा निवडणुकीत बारामतीत लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होण्याची चिन्हे आहेत. तर या विषयात शरद पवार यांची बहीण सरोज पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय घडलंय बघूया.
BJPला आणि यांना त्यांना सुप्रियाला पाडायचंच आहे. सुप्रियाचा अभ्यास प्रचंड आहे, दोघेही सोजवळ आहेत.
मग बारामतीमध्ये कोण निवडून येईल वाटते तुम्हाला? सुनेत्रा पवार निवडून येतील की सुप्रिया सुळे निवडून येतील?
नाही नाही, आता हे बघा, आमच्या विरोधकांना म्हणजे BJPला आणि यांना त्यांना सुप्रियाला पाडायचंच आहे, सुनेत्राला निवडून यायचे, निवडून आणायचे, म्हणजे ते शरद पवारांचा पराभव झाल्यासारखं असं त्यांना वाटतं. पण बारामतीतलं लोकांचं प्रेम, बारामतीत त्यांनी केलेलं काम, अहो अजितने काम केलं, अजित प्रचंड काम करतो, पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला? जेव्हा शरद पहिला त्यांनी विजय मिळवला, म्हणजे पहिल्यांदा आमदार झाला, त्यावेळेला यशवंतराव चव्हाण, मला आठवतं मी लहान होते, यशवंतराव चव्हाण आले ते घरी आणि ते म्हणाले की शरद, ही मतं तुझी नाहीत, ही मतं तुझ्या आईवडिलांची आहेत, कारण आईवडिलांनी हा सामाजिक हा जो पाया त्यांनी घातलेला आहे आणि म्हणून इथून पुढं तू तुझी मतं मिळव. इतकं ते छान वाक्य आहे. तसं शरदचं आहे. शरदने प्रचंड काम केले, तो कधीच पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, सुनेत्रा आणि सुप्रिया, जर सुनेत्राला तिकीट दिलं तर दोघेही सोजवळ आहेत, अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगलं आहे, निर्मळ आहे, प्रेमळ आहे, प्रश्नच नाही आहेत. हे खरं आता उभं केले दुर्दैव सुनेत्राला, पण स्वभाव कॅरेक्टर असतं, राहणीमान साधी आणि लोकांशी बोलणं हे प्रेमळ आहे. पण सुप्रियाचा अभ्यास प्रचंड आहे. ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मीडियममधली शिकलेली ही मुलगी, एक इंग्रजी शब्द येतो का बघा, आमच्या तोंडात येतो. तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा सुधरवली, इंग्लिश तर येतच तिला, तर एवढा कणखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे, आणि आपण मोठ्याची मुलगी आहोत हे याचा बिलकुल गर्व नाही तिला, आणि प्रचंड काम करते. आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्यात आणि सुनेत्रात फरक आहे की संसद रत्न आहे, चेष्टा आहे का कुणाला, कुठल्या बाईला आणि कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आत्तापर्यंत संसद रत्न? बरं, विरोधी पक्षाने दिलेलं, आत्ता काय काँग्रेस नाही, काँग्रेसचं राज्य असतं तर म्हणलं त्या वशिल्याने झाली, पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा ती इतकी तडफदारपणे संसदेत भाषणं आणि अतिशय अभ्यासपूर्ण. असं मोदी ऐकत असतात, मी बघितलेले, कोणी आवाज करत नाही उकीचू. तर प्रचंड तिचा अभ्यास आहे, फिरते घराघरा, गोरगरिबाशनी चांगलं वागते, मदत करते, शिक्षण संस्थेत ती काम करते.